या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
एक वर्षात आमदाराची काय त्या ठिकाणी कार्यपद्धती काय, मला विश्वास आहे चंदू ज्या पद्धतीने कामाला लागला आहे, पहिल्या पंचवीस आमदारामध्ये चंदू यावलकरचं नाव राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला चंदूवर आहे. एक इमानदार सज्जन, मनामध्ये कुठलाही त्या ठिकाणी भेदभाव न करणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा आमदार आपण दिलेला आहे. मी आज तुमच्या बैठकीला का आलो, तुमच्यासारख्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांना मी हात जोडून नतमस्तक होतो, कारण तुम्ही माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आणण्याकरता, मला माहिती आहे तुम्ही कुठं कुठं आले होते, काटोलला भेटायला आले, नरखेडला भेटायला आले, येणीकोणला भेटायला आले, कोण कुठं कुठं भेटायला आले. काही करा कमळ द्या, काही करा कमळ द्या, काही करा कमळ द्या, काही करा कमळ द्या. हे तर बोंडे साहेब तर झोपूच देत नव्हते रातभर. एक दिवस दोन वाजता आले पहाटे, मला कमळ पाहिजे. पहाटे दोन वाजता येते कोणाच्या घरी कोणी, आणि तुम्ही आले तिकडं नरखेड काटोलमध्ये, एवढा तहसील कार्यालय मोर्चा काढला तुम्ही काटोलच्या कोणाच्या, इकडं पारड सिंगाला आले तुम्ही. अरे पण कमळ देताना किती भानगडी झाला तुम्हाला माहिती आहे का? माननीय प्रधानमंत्री मोदीजी समोर, माननीय अमित भाई समोर, माननीय नड्डाजी, देवेंद्रजी, मी, आम्ही सर्व, नितीन गडकरीजी, आम्ही सर्वांनी चंदू यावलकरला मांडलं बरोबर. चंदू चालला गेला होता भलतीकडे, डॉक्टर हांडे तर पहिलेच चालला गेले होते, आणि बोंडे म्हणे यावलकरच पाहिजे, आणि यावलकर शरद पवार साहेबांबरोबर गेले होते. अरे म्हणलं आता कसं हिसकून आणा, म्हणजे ते मनात नाही गेले, त्याला यावर्षी लढायचंच होतं. म्हणजे तुमची भावना काय होती, प्रस्थापिताविरुद्ध लढाई होती. काही करून प्रस्थापिताला लंब केलं पाहिजे आणि या मोर्शी वरुडला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना कार्यकर्त्याची होती. जेव्हा त्याच्या मनात आलं चंदूच्या की आता भाजपा काही सीट देत नाही, पण देवेंद्रजींनी असा निर्णय घेतला. माननीय देवेंद्रजी अमितभाईशी बोलले, माननीय प्रधानमंत्री मोदीजी बोलले, आमच्या नड्डाजीशी बोलले, गडकरी साहेब बोलले की यावेळी मोर्शी वरुडमध्ये कमळ दिलं तर पुढचे पंचवीस वर्ष कमळ मोर्शी वरुडमध्ये राहिल्याशिवाय राहणार नाही. पण चंदू काही खरं नाही. आता पुढच्या वरती तेहतीस टक्के आरक्षण आहे महिलांचं. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे तेवीस आमदार महिला होणार आहे. किती? एकशे तेवीस महिला आमदार होणार आहे. कोणाचा नंबर कुठं लागतो मला माहिती नाही, पण काही राव, कोणाला सीट भेटो, कोणी आमदार, पण भारतीय जनता पार्टीचं कमळ महत्वाचं आहे. याकरता आपल्याला काम करायचं आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या आग्रहास्तव इथं कमळ आलाय. हो बोंडेजी, तुमच्या आग्रहाने कमळ आलाय तुमच्या सर्वांच्या.
आता काय करायचं? आता शेवट सांगून चाललो, आता चहा पित नाही, चहा उधार ठेवतो, वेळ झाला. नाही नाही तू थांब, मी येतो. आठ दिवसानं मेळघाटला चाललो आहे, तुझ्याकडे जेवण करूनच जातो मी, चिंता नको करू. जेवण यांना ते कार्यकर्त्यांना बस ऐकून घे. आता महत्वाचं काय? आता महत्वाचं आहे तीन महिन्याने येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीमध्ये हा बसलेला कार्यकर्ता हंड्रेड पर्सेंट निवडून आला पाहिजे. यांच्या पाठीशी जेवढी मेहनत आम्ही चंदू यावलकर करता केली त्यापेक्षा जास्त मेहनत तुमच्याकरता आम्हाला करायची आहे. आणि आपला नगराध्यक्ष, आपला जिल्हा परिषद मेंबर, आपला जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी निवडून आणायचे आहे. पुढच्या काळात वरुड मोर्शी नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा नगराध्यक्ष हा झाला पाहिजे, याकरता आम्हाला काम करायचं आहे. येणारा दोन तीन महिने हे आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचे आहे. दोन हजार चोवीस हे जे वर्ष होतं हे नेत्याचं वर्ष होतं, पण दोन हजार पंचवीस हे कार्यकर्त्याचं वर्ष आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, आणि पन्नास टक्के महिला राखीव आहेत, काही काळजी नको करा, त्यामुळे आपण सर्वांनी आजपासून कामाला लागा. चंदू यावलकरची जबाबदारी माझी आहे, देवेंद्र फडणवीस साहेबाची आहे. चंदू यावलकर जेवढे कामं सांगेल तेवढं भारतीय जनता पार्टीचं सरकार संपूर्ण कामं पालकमंत्री म्हणून मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन देतो. धन्यवाद.